भारतातलं सुंदर शहर म्हणून ओळखलं जाणारं इंदोरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण इंदोरवरून ट्रॅव्हल करणार आहे धुळ्यासाठी. तर कसा जर्नी एक्सपिरियन्स होतो बघा तुम्ही. बघा पहिले इंदोरचं बस स्टँड कसं आहे. अशा प्रकारचं एकदम स्वच्छ, neat and clean Indore bus stand. बाकी ही जी बस आहे आपली लागलेली ती इंदोर धुळे, ही जाणार आहे धुळ्यापर्यंत. तर कसा प्रवास होतो तुम्हाला आज दिसणार आहे. इंदोर ते धुळे फर्स्ट टाइम आपण ट्रॅव्हल करतोय बसमध्ये. आणि इंदोरच्या बसचं तुम्हाला माहिती खासगीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपलं महाराष्ट्राचं फक्त दोन तीन बस होत्या, ते सकाळी चालल्या गेल्या. बाकी या बसने जेव्हा आपण आणि कसा प्रवास होतो काही नाही, सगळं तुम्हाला या व्हिडिओ बघायला भेटणार आहे. व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा. टोटल प्लॅटफॉर्म संख्या म्हटली तर सोळा आहे आणि एकदम सुंदर बस स्टँड आहे. आणि हे सरवटे बस स्टँड आहे, इथूनच बस जे महाराष्ट्रात जातात, धुळ्याला झालं, संभाजीनगर झालं, शिरपूर, पुणे, नाशिक, इथूनच जातात बसेस. हे प्लॅटफॉर्म क्रमांक मी तुम्हाला दाखवतो. तर या प्लॅटफॉर्मवरून आपली बस जी जाणार आहे आणि इकडूनच इंदोरमधून महाराष्ट्रासाठी बस जातात. तर चला मग बस तुम्हाला इंटिरियर दाखवतो थोडंफार. बाकी इंटिरियर जे बस आहे नॉर्मल जसं आहे, काही एवढं खास नाही. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, खासगीकरण झालेलं आहे इथे, त्याच्यामुळे बोलायची भाषा तर अशी, आता तुम्हाला काय सांगू, एकदम रपटप कसे पण बोलताय. एकदम बॅड एक्सपिरियन्स आहे इंदोर इंदोरकडून म्हणजे एम पी मध्य प्रदेश परिवार. म्हणून तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात असं नाही व्हायला पाहिजे, खासगीकरण नाही व्हायला पाहिजे, म्हणून आपल्या लालपरीची काळजी घ्या. बाकी एकदम खराब एक्सपिरियन्स आज भेटलेला आहे मध्य प्रदेशवाल्याकडून. बाकी बस जी आपली निघाली इंदोरवरून, इंदोरच्या बाहेर आता निघते बस आपली. वेळ झालाय आठ वाजून पाच मिनिटं. बाकी काही असं तिकीट आहे इथलं तीनशे रुपये पर पर्सन लागलं इंदोर ते शिरपूर. आणि एवढ्या ठिकाणी गाडी थांबवता अजून इंदोरच्या शहरमध्येच आपण इंदोर शहरमध्ये दहा ठिकाणी गाडी थांबवली. काय अरे माहित नाही शिरपूरमध्ये केव्हा पोहोचेल. आणि ते वेळ साडेआठ पावणे आठ नऊ झालेले, तरी गाडी इंदोरमध्येच आहे अजून.
आपण घाट सेक्शनमध्ये एंट्री मारली आणि पुरा पहाडला कोरोना घाट बनवलाय, बघू शकता तुम्ही इकडून पण आणि इकडून पण पहाडला पूर्ण घाट बनवलाय. बाकी आपली बस आता खलघातमध्ये आलेली आहे आणि इथे दहा वाजून पंधरा मिनटं झाले. म्हणजे एवढा एवढा टाइम लावता एवढा टाइम लावता काय सांगू आता तुम्हाला. हे बघू शकता खलघात. आणि इंदोरपासून निघाल्यापर्यंत एक पण बस स्टँडमध्ये गाडी गेली नाही. बाकी इथे पण गाडी पंधरा मिनटं थांबवली, त्याच्यानंतर निघाली आहे खलघातवरून. आणि नुसतं थांबवत थांबत दहा साडेदहा इथेच वाजून दिले. बाकी आपली बस जी जुलवानी आलेली बघू शकता. आणि गरमी जो काफी खूप वाढलेली इथे जुलवानियामध्ये. आणि इकडे पोचता पोचता अकरा वाजून गेलेले. माहीत नाही शिरपूरपर्यंत केव्हा पोहोचेल आणि तिथून पुढे अजून केव्हा जायचं.
बाकी साडे अकरा वाजलेले आणि आपण पोहोचलेलो आहे सेंधवामध्ये. आणि बघू शकता सेंधवाचं बस स्टँड काही अशा प्रकारचं आहे. समोर इंदोर शिर्डी लागली आणि सेंधवा बस स्टँड. आजचं पहिलं बस स्टँड दिसलं इंदोर नंतर. बाकी गावाच्या बाहेरूनच आलेली गाडी, गावात म्हणजे बस स्टँडमध्ये गेलीच नाही गाडी. बाकी पंधरा मिनिटांनी पण आपण निघालोय सेंधवावरून आणि पंधरा मिनिटं थांबली होती इथे गाडी आपली. फायनली जे शिरपूर बस स्टँडवर पोहोचलेलो आहे आपण. बघू शकता अशा प्रकारचं काही शिरपूर बस स्टँड बघू शकता तुम्ही. अशा प्रकार बस स्टँड आपली बस लागली. चला बसमध्ये शिरपूर आगार धुळे विभाग. एक वाजून वीस मिनिटं झाले आणि गाडी आपली निघते आता शिरपूरमधून नॉनस्टॉप धुळे विना वाहक. तर फायनली एक पंचवीसला गाडी आपली निघाली शिरपूरमधून. तर बघू कितीपर्यंत पोहोचतो धुळ्याला. बघू शकता तुम्ही शिरपूर बिना वाहक बिना थांबा.
समोर तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र मध्य प्रदेश बॉर्डर.
तर फायनली मित्रांनो पोहोचलेलो आपण धुळे बस स्टँडवर आणि अशा प्रकारचे काही धुळे बस स्टँड बघू शकता तुम्ही. आणि दोन वाजून चाळीस मिनिटं झाले. असा आपला प्रवास होता इंदोर ते धुळे. इंदोर ते शिरपूर तुम्ही बघितलं असेल, काही एवढं हे नव्हतं, पण धुळे ते शिरपूर, शिरपूर ते धुळे चांगलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवा प्रवासात. तोपर्यंतसाठी thank you, good bye, God bless you all.